मित्रांनो, कोलकाता विरुद्ध पंजाब यांच्यात झालेल्या सामन्यात पंजाब किंग्सने केकेआरला पराभूत केले आहे. या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना पंजाबने सर्वबाद 111 धावा केल्या होत्या. केकेआर कडून वरुण चक्रवर्ती आणि सुनील नरेनने घातक गोलंदाजी करत दोन दोन विकेट घेतल्या आणि पंजाब किंग्सला 111 धावांवर रोखले. हे आवाहन कोलकाता सहज पार करेल असे वाटत असताना पंजाब किंगच्या गोलंदाजांनी केकेआरच्या फलंदाजांना घाम फोडला. कोणीच विजयाच्या आशा न ठेवलेल्या सामन्यात पंजाबने केकेआरला 16 धावांनी पराभूत केले. पंजाबकडून यजवेंद्र चहलने घातक गोलंदाजी करत चार विकेट आपल्या नावावर करत सामना फिरवला. यासह मार्को जेनसनने देखील जबरदस्त गोलंदाजी करत तीन विकेट घेतल्या. केकेआरचा संघ 112 धावांचा पाठलाग करताना 95 धावांवर गुंडाळला गेला आणि पंजाबने असंभव विजय संभव करून दाखवला. या विजयासह पंजाब किंग्सचा संघ चौथ्या स्थानी पोहोचला आहे. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा रोमांचक सामना ते कमेंट करून नक्कीच सांगा.